नाही रे, मला काय प्रसिद्धी नाही, मला काय हे काय ब व्हिडिओवर बोलणं. वास्तविक मी लई जणांचा वाईटपणा घ्यायला लई जणांचा दुश्मन झालो, पण खरं बोलायचं का नाही जीवनात? सत्य आहे ते बोलायला पाहिजे का नको साहेब? माझ्या म्हणण्यात येतो काय? आता तुम्ही त्यांनी तुम्हाला सांगतो, माणसाला फार मोठी देवानं शक्ती कुठली दिली आहे की आपलं शरीर, आणि ते तंदुरुस्त असताना माझं म्हणणं काय, दोन हात दोन डोळं दोन पाय दोन कान असताना हात का पसरा? कष्ट केलं सगळं काय होते. म्हणण्याचं काय हां, गरीब आणि स्वतःला कमी गरीब का मग कमी का लेखायचं? तू असशील तुझ्या घरात, मी माझ्या घरात आहे ना. आता तुम्हाला सांगतो, परवा दिवशी पे- पेपरला आलं, चांगलं होतं, संभाजी महाराजांचं नाव, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव अ, क्रीडा संकुलात द्या. तर माझं काय म्हणणं आहे, देण्या आनंद वाटला, देण्याबद्दल काय, ते पूर्ण तर करा. ते हाय सगळं अपूर्ण, रोज त्याच्यावर आरोप पाहिजे तसे चालले आहेत. आता क्रीडा संकुल म्हणून आरोप मान्य हो, त्या त्या व्यक्तीचं नाव आलं कसं वाटेल? तिन्ही शिवाजी महाराज असू, शाहू महाराज असू, संभाजी महाराज असू, हिनी काय नावासाठी केलं नाही, माझ्या जनतेसाठी स्वराज्यासाठी केलं हिनी. योग्य आहे का नाही माझं बोलणं? मग हे बोलायचं नाही काय, चुकीचं बोलतोय काय मला सांगा. म्हणजे जे आता शिक्षणात तुम्हाला सांगतो, आपण विद्यार्थी शाळेत घालतोय कशासाठी? हां, शिकायसाठी घालतोय. आणि शाळेत तुम्ही शिकवत नाही आणि क्लासला पाठवताय, मग माझं काय म्हणणं, मग शाळेला मान्यता का देता? मग शा- त्या क्लासलाच मान्यता द्या ना. माझं म्हणणं आता नवीन निघालं आहे हेच फायदा आहे, गव्हर्मेंट काय करायला लागले आम्हालाच कळेना. आता तुम्हाला सांगतो, ग- नवीन फायदा काढला अकॅडमी कॉलेजच्या पोरासनी, म्हणजे ॲडमिशन कॉलेजमध्ये घ्यायचं आणि बसायचं नाही आणि ते अकॅडमीमध्ये जाऊन बसायचं. मग मग कॉलेजमध्ये प घ- घालतोय कसं? मग अकॅडमीलाच मान्यता द्या ना. त्या अकॅडे कॉलेजच्या प्राध्यापकांना मग पगार कशासाठी द्यायचा? आता तुम्ही माझ्या हॉकीला पोरं घालणार आणि मी हे करणं योग्य आहे काय? हां, मी तुमच्या दुसऱ्या अकॅडमीमध्ये पोरं घालायचे, मग मी इथं पैसे घेतोय कशाला म्हणायचं? माझ्या म्हणण्याचं आम्ही काय पैसे कोणाचं घेतलं नाही आणि घेतलं नाही, पण हे धोरणं ही चुकीची चालली आहेत. जिथं शिकतोय जिथं तिथं त्याला मग द्या. हे मग बोलणं चुकीचं आहे का? मग सरदार चुकीचं बोलतोय. आता काही शिक्षक माझे खास आहेत, मी स्पोर्टमन असल्यामुळे सगळे मग त्यांना वाईट वाटते, पण मी वाईट म्हणत नाही. तुम्ही जर शिकवत नसाल तर तुम्ही हक्कानं म्हणायला पाहिजे का नाही? आता हॉकीचे मला पोरगं पाठवल्यावर दुसरीकडे गेलं मला वाईट वाटणार ना, म्हणजे माझ्यात गट्स नसल्यामुळे दुसरीकडे ती शिकते असं होणार का नाही? शेवट प- संस्थेबद्दल आदर प्रेम पाहिजे का नको, मान पाहिजे का नको? वास्तविक शाळेने मनावर घेतलं पाहिजे. क्लासला कुठल्याही पोरग्याला घाला नाही, आम्ही इथं शिकवतो आणि तास दोन तास बसवा, आम्ही का आम्ही काय कमी आहे काय? त्याच्यापेक्षा आम्ही चांगलं शिकवतोय, पण बदनामी झाली आहे. तसं आता त्या अकॅडमीचं काय चाललंय हे, म्हणजे ही जी धोरणं चालली आहे स्वार्थासाठी आणि मतासाठी, ही बंद झाली पाहिजे. आता ह्या महापुरुषांनी आता ही केली. आता तुम्हाला सांगतो, शाहू महाराजांनी जे कोल्हापूर जिल्ह्यासाठी केलं ते टिकवा, हेच म्हणणं आहे ना. शिवाजी महाराजांनी किती मावळं शहीद झाले, ते टिकवा ना गडबीड, हां, त्यांच्या नावावर चैन्या करू नका, हेच मी बोलतोय. मग मी बोलणारा वाईट का? आणि बोलल्याशिवाय करणार का? आणि भी ना, आम्ही भीत नाही त्या गोष्टीला. मग सत्य बोलायला भ्यायचं नाही का? मग काय जगून का उपयोग आहे? मी काय माझे जातीय दुश्मन राजकीय नेते बिते कोण नाही, माझं कोणाची वास, पण जे आहे तुम्हाला नशिबाने मिळाले तेवढं करा म्हणते. आता माझं एक ग्राउंड एवढं तडतडून केले, हे टिकवा. मग टिकवलं म्हणजे मी बाद म्हणायचं नाही काय? टिकवा म्हणायचं. हां, याचा फुल ना फुलाही बघा मोबदला द्यायला पाहिजे, हे मी म्हणतोय ना.
महापालिकेला पण त्रास होता पण आणि टेक्स्टाईल तुम्ही आहे, सगळे आनंदात राहू ना, हे म्हणणं. आता मोबाईल घ्यायला तुमच्याकडे पैसे आहेत आणि इथं फी द्यायला पैसे नसले ते वाईट आहे, योग्य नाही, असं माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.